करावी. मी नेहमी सांगत असतो, देवा कोणाचं पुण्यस्मरण करावं? जे जन्मतात त्यांचं पुण्यस्मरण करू नये, जे मरतात त्यांचे पुण्यस्मरण करू नये. जर पार झालं तर त्याचं श्राद्ध करावं. मी नेहमी सांगतो, पिता जर पिता नसेल तर आलं का लक्षात? श्राद्धा योग्य श्रद्धा ज्याच्या संबंधानं असते त्याच्याविषयी श्राद्ध होते, पुण्यस्मरण त्याचं होते. देवा जे जन्माला येऊन जन्माची निवृत्ती करतात, मरून मृत्यूला मारतात आणि स्वरूपाने जे उरतात त्यांचं पुण्यस्मरण असते. विठ्ठल. म्हणून आज हे महापुरुषाचं पुण्यस्मरण आहे. आपली तिथी सुद्धा लक्षात राहील, आपलं नाव सुद्धा लक्षात राहील, सांगायला जमत नाही. मी तुम्हाला पटवून देतो, हे साधू कधी मरत नसतात. आपल्याला मृत्यूच्या ताब्यात जावं लागते, कारण मृत्यूचं चिंतन करतो. श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदात असं चिंतन आलं. मृत्यू कशाला म्हणतात? म्हणजे मृत्यूर अत्यंत विस्मृती. मृत्यूचं स्वरूप सांगितलं, मृत्यू म्हणजे विस्मरण आहे. मृत्यू करते काय? जीवाला विस्मृतीच्या पडद्याआड लोटून देते, त्याचं स्मरण जीवाला ठेवत नाही. उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वाजू नका, पहिला होता मस्त होत होता. मृत्यू आपल्याला आपलं विस्मरण अशा प्रकारचं पाडत असते. मी तुम्हाला पटवून देतो, आपल्याला आपल्या बापाचं नाव माहीत आहे पाहिजे. आपला बाप कोण सांगायला जमलं पाहिजे ना. बापाचं नाव माहीत आहे आपल्याला, आपल्या आजोबाचं नाव माहीत आहे आपल्याला, आपल्या पंजोबाचं नाव माहीत आहे आपल्याला, आपल्या खापर पंजोबाचं नाव. आता इथून जरा साशंकता आहे. महाराज, पंजोबाचा बाप माहीत आहे का? नाही. नव्हता का? नव्हता. तो जर नसता तर आपण नसतो ना. त्याचं अस्तित्व जर आपल्या अस्तित्वाला कारण असेल तर तो होता. त्याच्या जागी त्याच्या सातबाऱ्यावर आपलं नाव चढलं तर कमीत कमी त्याचं नाव तरी आपल्याला चित्तात स्मरणात पाहिजे होतं का नाही? पाहिजे होतं. पण आपल्याला त्याचं नाव स्मरणात का नाही? त्याचं सरळ उत्तर देतो, मृत्यूने त्यांचा ग्रास केला, मृत्यूनं त्यांना विस्मृतीच्या पडद्याआड टाकून दिलं. मृत्यू आपलं सुद्धा काही कालाने विस्मरण पाडणार आहे, पण एवढा जरी विस्मरणात प्रभावशाली असणारा मृत्यू साधूकडे गेला तर त्याचा प्रभाव टाकत नाही, टाकत नाही. साधूचं विस्मरण या जगाला पडूच देत नाही. महाराज, 750 वर्ष झाले तरी समाधी उत्सव आहे, 400 वर्ष झाले तरी वैकुंठगमन सोहळा आहे. महापुरुषाचं निर्याण हे दिव्य स्वरूपाचं निर्याण आहे, म्हणून विस्मरणाच्या पडद्याआड ते जातच नाही. म्हणून तर आमचे तुकोबाराय म्हणतात, जगाला जो काळ भक्ष्यस्थानी ठेवतो त्या काळाच्या डोक्यावर आम्ही पाय दिला पाय.
जगा काळ खाये आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय. जगा काळ खाये आम्ही माथा दिला आम्ही माथा दिला पाय, आम्ही माथा दिला पाय, आहा जगा काय, आम्ही माथा दिला पाय, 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 आम्ही माथा दिला पाय.